माऊली नमस्ते, रामकृष्ण हरी. आणि हा संत एकनाथ महाराजांचा 425वा समाधी दिन अर्थात षष्टीचा उत्सव पैठणमध्ये साजरा होतोय. नमस्ते, मी श्रीरंग गायकवाड आणि आमची Dnyanba Tukaramची टीम या ठिकाणी 425वा हा जो समाधी दिन आहे, हा जो सोहळा आहे, ती कव्हर करायला आलेली आहे. आम्ही हे सगळं फिरून वारकरी, इथलं सगळं वातावरण, हा सगळा जल्लोष, भानुदास एकनाथचा जल्लोष, जय जयकार आणि षष्टी उत्सव तुम्हाला दाखवत आहोत. हे जे महाद्वार तुम्ही बघताय हे श्री शांती ब्रह्म संत श्री एकनाथ महाराज प्रवेशद्वार आहे. हे नाथबाबांचं गावातलं मंदिर असं त्याला म्हणतात. खरं तर ते नाथबाबांचं राहतं घर आहे. याच ठिकाणी उंचवट्यावर संत एकनाथ महाराजांचा राहता वाडा होता, वाडा आहे रादर. तिथून गोदामाईचं पात्र दिसतं. महाराज तिथूनच गोदामाईच्या पात्रात स्नानासाठी जायचे आणि त्यांनी याच ठिकाणाहून गोदामाईचं जिकडे पात्र आहे, समाधी मंदिर असं ज्याला म्हणतात, ती संत एकनाथ महाराजांची समाधी आहे. याच कालच्या षष्ठीच्या दिवशी संत एकनाथ महाराजांनी गोदामाईमध्ये दुपारच्या प्रहरी जलसमाधी घेतली आणि त्यांच्याच याच्यावर तिथे त्यांची स्मृती जपावी म्हणून त्या ठिकाणी समाधी मंदिर उभारण्यात आलं. ते समाधी मंदिर आणि हे गावातलं मंदिर म्हणजे राहतं घर. दिंडी काल इथून निघाली आणि समाधी मंदिराला गेली. आज सप्तमीचा दिवस आहे. आज संध्याकाळी दिंडी निघणार आहे, ज्याला छबिना असं म्हणतात. संध्याकाळी म्हणजे ती रात्री 12ला गोदामाईच्या वाळवंटात जाईल, तिथे भारुड होतील. आपल्याला माहिती आहे भारुड हा प्रकार संत एकनाथ महाराजांनी रूढ केला. बहुजन समाजामध्ये भारुड हा प्रकार अत्यंत लोकप्रिय आहे. एकूणच संत साहित्यामध्ये हा खूप लोकप्रिय असलेला प्रकार आहे, ज्याला नाथबाबांनी जनखेळकर केला तो या भारुडांच्या माध्यमातून. अत्यंत समृद्ध असा हा साहित्य प्रकार, संत साहित्याचा प्रकार. ही भारुड रात्रभर वाळवंटामध्ये होतील. पहाटे नाथबाबांच्या पादुकांना आंघोळ घातली जाईल, मग समाधी मंदिर आणि पुन्हा पुन्हा त्या पादुका, नाथबाबांची पालखी पुन्हा या गावातल्या मंदिरात येईल. वारकऱ्यांसाठी ती दोन ठिकाणं खूप पवित्र आहेत, खूप महत्वाची आहेत. तुम्ही पाहत असाल माझ्या मागे हे सगळे वारकरी, ही सगळी मंडळी सकाळी गंगेमध्ये स्नान करून, गोदावरीमध्ये स्नान करून नाथबाबांचं दर्शन घेतात आणि पुन्हा समाधी मंदिराचं दर्शन घ्यायला जातात. तर आता आपण जाऊया महाराजांचं जे राहतं घर आहे, एकनाथ महाराजांचं गावातलं जे मंदिर आहे तिकडे जाऊया. चला माझ्या बरोबर. रामकृष्ण हरी.
हा उंचवटा आहे, हा उंचवटा आहे आणि इथूनच श्रीकृष्ण परमात्मा पांडुरंग देव श्रीखंड्याच्या रूपामध्ये संत एकनाथ महाराजांच्या घरी पाणी भरत होते आणि तिथं तो नाथांचा जो रांजण आहे तो अजूनही त्याच ठिकाणी तसाच आहे आणि तो 425 वर्षानंतर अजूनही हा जो नाथषष्ठीचा उत्सव आहे हा उत्सव तो रांजण भरण्याने सुरुवात होते. कुणीतरी एखाद्याच्या रूपात देव येतो, श्रीखंड्याच्या रूपात देव येतो आणि तो रांजण भरतो. हा उत्सवातला प्रमुख कार्यक्रम आहे. म्हणजे लोकांची अशी श्रद्धा आहे, देव स्वतः येऊन तो रांजण भरतो. श्रीखंड्याने 12 वर्ष नाथबाबांच्या घरी पाणी वाहिलं. कावडीने इथूनच याच रस्त्याने श्रीखंड्या जात असणार, याच रस्त्याने गोदातटी नाथ महाराज जात असणार. असा हा पवित्र परिसर आहे आणि वारकऱ्यांनी याची स्मृती जपून ठेवलेली आहे. या बाजूने वारकरी वरती जातात, तिथं कथा कीर्तन होतात, प्रवचन होतात. आज हे बघा, इथे हे जे लिहिलंय नाथवाडा व भद्रकाली मंदिराकडे, आणि त्याच्या वरच्या टोकाला नाथबाबांचं मंदिर आहे किंवा राहतं घर आहे, वाडा आहे. याच वाड्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की याच वाड्यामध्ये बहुजन समाजाला नाथ महाराज जेवू घालत असत आणि त्यांच्या घरात कधीच मज्जाव नव्हता बहुजन समाजाला, पददलितांना, आणि त्याची जिवंत स्मृती म्हणजे ते नाथ मंदिर आहे. तर आपण त्या ठिकाणी जाऊन त्या मंदिरामध्येही दर्शन घेणार आहोत. काल षष्टीच्या दिवशी एक विश्वविक्रमी दिंडी या ठिकाणाहून काढण्यात आली. या ठिकाणाहून म्हणजे या घरापासून तर नाथ महाराजांच्या समाधी मंदिरापर्यंत. आणि आज सप्तमीला या ठिकाणी एक एकनाथ महाराजांच्या नावे पुरस्कारही दिले जातात. ज्यांनी वारकरी संप्रदायामध्ये महत्त्वाचं काम केलेलं आहे, उल्लेखनीय काम केलेलं आहे, सेवा केलेली आहे, अशा राज्यभरातल्या मंडळींचा या ठिकाणी गौरव करण्यात येतो आणि तोही कार्यक्रम आज इथं होणार आहे. दुपारी वारकरी त्यांच्या त्यांच्या फडामध्ये, त्यांच्या त्यांच्या तंबूंमध्ये कीर्तन करतील, भजनं करतील आणि संध्याकाळी मात्र छबिन्याला रात्री 12 वाजता सगळेजण उपस्थित राहतील. हा छबिन्याचा कार्यक्रमही बघण्यासारखा आहे.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ असा गजर करत, असं भजन करत ही सगळी मंडळी जातात. भानुदास एकनाथ हे काय नातं आहे? तर भानुदास एकनाथ हे आजोबा आणि नातू यांचं नातं आहे. संत एकनाथ महाराजांचे आजोबा भानुदास महाराज आणि संत एकनाथ या दोघांचेही वारकरी संप्रदायावर आणि एकूणच महाराष्ट्रावर फार मोठे उपकार आहेत. याची दोन कारणं कालही मी आपल्याला सांगितलं. भानुदास महाराजांनी कर्नाटकाला हम्पी इथं अनागोंदी असं म्हणतात, त्या अनागोंदीला श्री विठ्ठलाची मूर्ती कृष्णदेवराय घेऊन गेले होते आणि पंढरीच्या विठ्ठलाचा गाभारा रिकामा राहिला. वारकऱ्यांना तिथं विठोबा दिसेना. मग वारकऱ्यांच्या वतीने भानुदास महाराज कर्नाटकात गेले, अनागोंदीला गेले आणि राजाला कन्व्हिन्स केलं आणि श्री विठ्ठलाची मूर्ती पुन्हा पंढरपूरला घेऊन आले. ती मूर्ती कार्तिकी एकादशीला ते घेऊन आले, म्हणून त्या एकादशीला भानुदास महाराजांची एकादशी, कार्तिकी वारी असंही म्हणतात. भानुदास महाराज यांचे अभंगही खूप सुंदर आहेत आणि त्यांचाच वारसा उंचावला तो श्री एकनाथ महाराजांनी. त्यांनी संत ज्ञानेश्वर यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी, जी त्यांनी 13व्या शतकात लिहिली होती, शके 1272 असा त्यांनी उल्लेख केलाय. पण नंतरच्या काळात 100-200 वर्षांच्या काळात या ज्ञानेश्वरीमध्ये प्रक्षेप झाले, अशुद्ध झाल्या, काही लोकांनी भेसळ केली, आपल्या मनाचं काव्य त्याच्यात घुसडलं, आपले मनाचे विचार त्याच्यात घुसडले. हे संत एकनाथ महाराजांच्या लक्षात आलं आणि त्यांनी ती ज्ञानेश्वरी शुद्ध करण्याचा उपक्रम हाती घेतला. त्यांनी महाराष्ट्रभरातून ज्ञानेश्वरीच्या प्रती गोळा केल्या, ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला आणि ती ज्ञानेश्वरी शुद्ध केली. ज्ञानेश्वर महाराजांचे जे मूळ विचार आहेत ते मूळ विचार त्यांनी खऱ्या अर्थाने तारले. म्हणून संत एकनाथ महाराजांचे वारकरी संप्रदायावर आणि एकूणच महाराष्ट्रावर उपकार आहेत या अर्थाने मी म्हणालो. आणि त्याही अर्थाने संत एकनाथ महाराज हे पहिले संपादक ज्यांनी ज्ञानेश्वरी शुद्ध केली. आणि याच्या पुढे जर कुणी याच्यामध्ये अशुद्धी करेल तर अमृताचे ताटी जाण नरोटी ठेवली, अमृताच्या ताटामध्ये नारळाची करवंटी ठेवली असं दिसेल ते. त्याच्यामुळं कुणीही याच्यामध्ये प्रक्षेप करू नये असं आवाहनही नाथबाबांनी करून ठेवलं. तर एकनाथ महाराजांना डोक्यावर घेऊन वारकरी कसे मिरवतात, कसं भजन करतात याचं हे दृश्य आहे. आणि हा नाथबाबांचा मी जो सांगत होतो तोच हा वाडा, ते हे राहतं घर, तेच हे मंदिर, याला गावातलं मंदिर असं म्हणतात. वारकरी दिंड्यांनी येतात आणि नाथबाबांच्या चरणी लीन होतात. हा मंदिर, हे वाडा, याचं महत्व काय आहे या ठिकाणची माहिती आपल्याला आपले अभय महाराज जगताप हे सांगणार आहेत. अभय महाराज, DnyanbaTukaram मध्ये आपलं स्वागत असो. या सगळ्या दिंड्या, आज सप्तमीचा दिवस आहे, छबिन्याचा दिवस आहे. आपण आलेलो आहोत महाराजांच्या वाड्यामध्ये आणि या वाड्याचं काय महत्व आहे, या जागेचं काय महत्व आहे, जरा तुम्ही सांगा.
आपल्याला कल्पना आहे की नाथ महाराज गुरुगृही जे जनार्दन स्वामींकडे निघून गेले होते, गुरुगृही विद्या ग्रहण करून ते पुन्हा आले. ते भारत भ्रमण करत असताना ते जेव्हा पैठणला आले तेव्हा त्यांच्या आजी आजोबांनी इच्छा व्यक्त केली की नाथ महाराजांनी आता संसार केला पाहिजे. तेव्हा गुरु आज्ञेने नाथ महाराजांनी जेव्हा संसाराला सुरुवात केली तेव्हा नाथ महाराज इथे राहायला आले. त्याच्या आधी या मंडळींचं वास्तव्य दुसऱ्या घरामध्ये होतं. तेव्हा नाथ महाराज इथे आले आणि त्यांनी हा वाडा बांधला आणि या वाड्यामध्ये नाथ महाराज राहायला लागले. आपल्याला श्रीखंड्याची कथा माहिती आहे की देव श्रीखंड्याचं रूप घेऊन नाथ महाराजांच्या घरी आले आणि देवांनी नाथ महाराजांची सेवा केली. 12 वर्ष नाथ महाराजांच्या घरी रांजणामध्ये कावडीने पाणी आणून भरलं, नाथ महाराजांच्या घरी चंदन उगाळलं आणि याचं वर्णन एका आर्यमध्ये असं केलेलं आहे, श्री एकनाथ सदनी माधवजी सर्व कामेही करीतो, स्वकरे चंदन घाशी कावडी गंगेचे जलभरितो.
आवडीने पाणी आणलं,
आणि तेव्हा देव अत्यंत सुंदर असं श्रीखंडासारखं चंदन उगळायचे, म्हणूनच देवांचं नाव इथे श्रीखंड्या पडलं असं सांगितलं जातं. आता मग या वाड्याचं वैशिष्ट्य काय, तर या वाड्यामध्ये नाथ महाराजांच्या पूजेतील विठ्ठल मूर्ती आहे.
अच्छा,
आणि इथं जे महत्वाचं वैशिष्ट्य आपल्याला बघायचंय ते म्हणजे इतर सर्व ठिकाणी दोन बाजूला जय विजय द्वारपाल असतात किंवा गरुड आणि हनुमंत असतात. इथे मात्र आपण बघू एका बाजूला गरुड आहेत आणि एका बाजूला मात्र दत्त महाराज आहेत.
हे द्वाराकडे म्हणजे हे अभय महाराज सांगतायत. हा,
याची कथा काय आहे, तर दासोपंत स्वामी नावाचे एक महाराज होते आणि ते त्यांना दत्त महाराज प्रसन्न होते आणि ते आणि दत्त महाराज सारीपाठ खेळायचे. तर एकदा एकनाथ महाराज त्यांच्या घरी गेल्यावरती दत्त महाराज गुप्त झाले. तेव्हा त्यांच्या मनात असं आलं की बुवा नाथांचा अधिकार नाही म्हणून नाथांना दत्त महाराजांनी दर्शन दिलं नाही की काय.
जाऊया आपण.
पण तेव्हा त्यांना असं वाटलं की नाथ महाराजांचा अधिकार नाही म्हणून नाथ महाराजांना देवांनी दर्शन दिलं नाही की काय, पण प्रत्यक्ष असं नव्हतं. मग पुढे जेव्हा ते एकनाथ महाराजांच्या घरी कीर्तन ऐकायला आले तेव्हा त्यांनी बघितलं की नाथ महाराजांच्या घरी दरवाजावर दत्त महाराज द्वारपाल बनून उभे आहेत. दत्त उभे काठी करा असं वर्णन अभंगामध्ये केलेलं आहे. तर नाथ महाराजांच्या घरी दत्त द्वारपालाचं काम करत होते आणि म्हणून नाथ महाराजांच्या इथे या महाद्वारामध्ये, वाड्याच्या महाद्वारावरती एका बाजूला दत्त महाराजांचं चित्र आहे, आपल्याला अजूनही दिसेल.
आणि या बाजूला गरुड, या बाजूला गरुड आहे.
ते त्या प्रसंगाची खूण आहे. आणि या बाजूला गरुड आहे. गरुड हनुमंत जय विजय असतातच.
आणि महाराज तुम्ही सांगत होता ते श्रीखंड्याने जे पाणी आणलं, पाणी व्हायचा 12 वर्ष, तर तो रांजणे इथं पाहायला मिळतो.
हो हो हो, तो रांजणी आपल्याला या हो हो ती सहाण सुद्धा आपल्याला या वाड्यामध्ये बघायला मिळेल.
आणि ती सहाण जिथे ज्याच्यावर चंदन उगळलं या वाड्यामध्ये पाहायला मिळते. आपण आतमध्ये जाऊयात का मग?
येस,
इथे होऊ द्या तोपर्यंत.
हो हो.
हाय, हे मंदिर
आपण बघतो आहोत की हा नाथ महाराजांच्या वाड्याचा मधला चौक आहे आणि या चौकाच्या समोर जे आहे ते नाथ महाराजांचं देवघर आहे. या देवघरामध्ये विजयी पांडुरंगाची मूर्ती आहे आणि आपल्याला दिसेल की या गाभाऱ्याच्या दोन्ही बाजूला दोन खांब आहेत. ते खांब वेगळ्या रंगाने रंगवलेले आहेत.
महाराज, एकच मी एक थांबवतो तुम्हाला.
हो
आता हे जे वरचं चित्र दिसतंय ज्याच्यावर नागाचा फणा आहे, कोणीतरी योगी तरुण बसला आहे, तर हे काय आहे चित्र एकदा सांगा ना आपल्याला.
हो हो. नाथ महाराज जेव्हा गुरुगृही गेले होते तेव्हा देवगिरी पर्वतावरती जनार्दन स्वामींच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं आध्यात्मिक शिक्षण चालू होतं. या काळामध्ये नाथ महाराज तपसाधना करण्यासाठी एकांतात जात असत आणि जेव्हा नाथ महाराज ध्यानाला बसत तेव्हा एक नाग तिथे येई आणि तो त्यांच्या डोक्यावरती छत्र धरत असे. असं बरेच दिवस होत होतं, पण एक दिवस एका गुराख्याने तो प्रसंग बघितला आणि सर्वांना सांगितला, त्यामुळे तो प्रसंग सर्वांना ज्ञात झाला. त्याच प्रसंगाचं चित्रीकरण या फोटोमध्ये केलेलं आहे की नाथ महाराज ध्यानाला बसलेले आहेत आणि नाथ महाराजांच्या डोक्यावर नागाने छत्र धरलेलं आहे आणि ते ध्यानात इतके तल्लीन झालेले आहेत की त्यांना त्याची कल्पना नव्हती की तो नाग तिथे येतो आणि त्यांच्या डोक्यावरती छत्र धरतो.
आणि त्या विजय विठ्ठलाची जी मूर्ती आहे सुंदर, एक हात असा उपडा केलेला आहे कमरेवर.
हो, पोपडा अगदी.
आपण विठ्ठलाची मूर्ती जी बघतो ती दोन्ही हात कमरेवर करकटेवरी ठेवून या असं म्हटलंय.
हो, कमरेवर ठेवून
पण हा विठ्ठल जो आहे अत्यंत सुबक पितळी मूर्ती आहे, हिरे माणकं जडवली डोळ्यामध्ये आणि एकूण मूर्तीच्या अंगावर, म्हणजे ऐश्वर संपन्न सुंदर अशी मूर्ती आहे.
मूर्ती आहे.
तर हा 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 आणि या मूर्तीचा काय इतिहास आहे थोडक्यात सांगा.
नाथ एका सावकाराने ही मूर्ती त्याच्या पूजेसाठी बनवली होती, पण त्याला झालेल्या दृष्टांतानुसार तो ती मूर्ती नाथांच्या घरी घेऊन आला आणि जेव्हा नाथ महाराजांनी या पांडुरंगाची पूजा केली आणि तेव्हा पूजा करताना नाथ महाराजांनी लोणी साखरेचा नैवेद्य अर्पण केला. नाथ महाराजांनी जेव्हा देवाला लोणी अर्पण करण्यासाठी लोणी पुढे केलं तेव्हा देवाने आपला उजवा हात पुढे करून तो लोण्याचा प्रसाद ग्रहण केला. तेव्हा सावकारांनी सांगितलं की देवांची इच्छा आहे की तुमच्या घरी कायम राहावं. नाथ महाराज म्हणाले पण ही जी ऐश्वर संपन्न मूर्ती आहे की ज्याच्यामध्ये रत्न जडवलेली आहेत, तर अशा प्रकारे राजस पूजा मला कायम करणं शक्य होणार नाही. तेव्हा मूर्तीच्या खाली अक्षरं उमटली की जेवू घाल अथवा म्हणजे दास आहे, मी तुमचा दास आहे, तेव्हा मला जेवू घाला अथवा न घाला, तुम्ही ज्या प्रकारे पूजा कराल त्या प्रकारची पूजा मला मान्य होईल.
दास देऊ घाल
अशी ही नाथांच्या घरची मूर्ती आहे.
आणि विजयी पांडुरंग असं म्हणतात.
याला विजयी पांडुरंग असं म्हटलं जातं.
आणि ही एकमेव मूर्ती आहे, मला असं वाटतं की अशी मूर्ती दुसरीकडे पाहायला मिळत नाही.
हो हो, अगदी मिळत नाही.
आता तुम्ही सांगत होता की खाली पुराण खांब आहे आणि उद्धव खांब आहे, सोनेरी रंगाने रंगवलंय.
हो,
बाकी जो सभामंडप आहे हा सभामंडप त्याचे खांब वेगळे आहेत आणि हा जो खांब आहे, हे जे दोन्ही खांब आहेत त्याचा वेगळा रंग दिलाय.
वेगळे आहे.
त्या खांबांची काय कथा आहे ती सांगा.
आपल्याला कल्पना आहे की नाथ महाराज रोज पुराण सांगत असत आणि श्रीमद भागवताच्या 11व्या स्कंदावर नाथ महाराजांनी एकनाथी भागवत नावाचं विस्तृत भाष्यही केलेलं आहे. तर नाथ महाराज ज्या खांबाला टेकून पुराण सांगत असत त्या खांबाला पुराण खांब असं म्हणतात. आणि नाथांच्या मदतीसाठी देव अनेक वेळा आला तेव्हा देव उद्धव रूपाने जेव्हा नाथांच्या मदतीसाठी आले तेव्हा देव या खांबामध्ये गुप्त झाले, म्हणून या खांबाला उद्धव खांब असं म्हटलं जातं.
आता महाराज हे असं सांगा, हे मी मगाशी सांगत होतो की हे गावातलं मंदिर आहे.
हो,
हे गावातलं मंदिर आहे आणि इथंच नाथ महाराजांचं राहतं घर होतं, राहता वाडा होता.
राहत. हो,
याच ठिकाणी नाथबाबा कीर्तन करायचे, प्रवचन करायचे आणि हजारो लोक इथं ते ऐकायला यायचे. आणि या लोकांमध्ये 18 पगड जातीचे बहुजन समाजाचे लोक होते. याच लोकांसाठी त्यांनी हे जे ज्ञान आहे संस्कृतातमधलं, म्हणजे थोडक्यात संस्कृत भाषा त्यावेळी मान्यता प्राप्त असलेली भाषा, पण या नाथबाबांनी सगळं जे ज्ञान आहे या बहुजन समाजाला समजावं, कळावं म्हणून त्यांनी प्राकृतामध्ये अर्थात मराठीमध्ये सांगितलं. ते याच ठिकाणी काही कथा पण आहेत, जशी ती वडार समाजाचं एक जोडपं इथं येत होतं, किंवा इथल्या ज्या कथा आहेत, अन्नदानाच्या कथा आहेत, त्याच्याविषयी एक थोडक्यात सांगा ना.
हे एक कथा म्हणजे की नाथ महाराजांच्या घरी रोज अन्नदान होत होतं आणि जे जे लोक नाथ महाराजांच्या घरी येत त्यांना नाथ महाराज पुरणपोळीचं जेवण
पुरणपोळीचं जेवण द्यायचं.
जेवू घालत, अशी एक कथा आहे. आणि याच्यामध्येच एक दिवस एक जोडपं आलं आणि त्या जोडपं दिवसभर काम करून थकलेलं होतं.
हा
कथा झाल्यावरती त्यांना असं वाटलं आता कथा चालू आहे पण झोपही आलेली आहे, म्हणून ते एक खोली रिकामी दिसली म्हणून त्या खोलीत गेले आणि तिथे नाथ महाराजांचा बिछाना होता आणि त्या बिछाण्यावरच ते बसले आणि त्यांना डुलकी लागली आणि झोप लागली. जेव्हा कथा संपल्यावर नाथ महाराजांच्या हे लक्षात आलं तेव्हा नाथ महाराजांनी ते यांना बघितलं, तेव्हा इतर जण म्हटले अहो यांना उठवलं पाहिजे आणि यांना बाहेर घालवलं पाहिजे. नाथ महाराज म्हणाले झोप लागले तर इथेच राहू द्या असं म्हणून, म्हणजे नाथ महाराज शांती ब्रह्म होते आणि त्यांच्या हृदयामध्ये अपार करुणा, अपार दया या सर्वांबद्दल होती, त्यामुळे नाथ महाराजांनी त्यांना उठवलं नाही. किंवा नाथ महाराजांना क्रोध यावा असा प्रयत्न अनेक मंडळींनी केला आणि त्यापैकीच एक कथा म्हणजे एका माणसाला गावकऱ्यांनी पैसे देऊन पाठवलं की नाथ महाराजांना राग आला पाहिजे आणि त्यामध्ये त्या माणसाने काय केलं की नाथ महाराजांच्या घरी पंगत बसलेली असताना गिरिजाबाई म्हणजे नाथ महाराजांच्या मंडळी जेवण वाढत होत्या, तेव्हा तो तरुणच मुलगा होता, तो उठला आणि एकदम गिरिजाबाईंच्या पाठपोळी जाऊन बसला. तेव्हा नाथ महाराज म्हणाले अहो तुम्हाला सांभाळता येईल ना त्याला? ते म्हणाले हो मला हरिपंडिताची सवय आहे. हरी म्हणजे नाथ महाराजांचे चिरंजीव, म्हणजे नाथ महाराजांच्या मंडळी गिरिजाबाई सुद्धा त्यांना अगदी अनुकूल अशा होत्या आणि त्यांनी सुद्धा त्यांना त्यांच्या सर्व आध्यात्मिक वाटचालीमध्ये साथ दिलेली आपल्याला दिसून येते. आणि शिवाय मगाशी आपण जी श्रीखंड्याची कथा म्हटलं ती कथा सुद्धा या वाड्यातच झालेली आहे.
हा,
म्हणजे आपल्याला दिसेल तिथे रांजण आहे.
रांजण आहे.
रांजण म्हणजे आपल्या डोळ्यासमोर जो मातीचा रांजण येतो तसा नाही, तर हे म्हणजे एक अंडरग्राऊंड टाकी आहे असं आपण म्हणू शकतो.
हा, ओके,
अशा प्रकारचे रांजण पूर्वीच्या वाड्यामध्ये असत, तर असा एक रांजण तिथे आहे. तो रांजण एक पुरुषपेक्षाही जास्त उंच खोल आहे.
खोल आहे. आणि मला असं वाटतं की महाराज हाच तो वाडा आहे, हेच ते संत एकनाथांचं राहतं घर आहे की इथं कुणीही माणसं येऊ शकायची.
आणि
जाती भेद धर्म हे कुठल्याही प्रकारचा भेदभाव या वाड्यामध्ये, या घरामध्ये पाळला जात नव्हता. एक तर कथा अशी आहे की त्या दिवशी या वाड्यामधून गिरिजाबाईंनी, गिरिजा मातेने काहीतरी पक्वान्न शिजवलं होतं आणि इथून तथाकथित ज्यांना दलित म्हटलं जायचे असं जोडपं जात होतं आणि त्यांना तो अन्नाचा सुग्रास, अन्नाचा सुवास त्यांना आला आणि ते एकमेकात बोलत होते की असं अन्न आपल्याला शक्य आहे का, कधी खायला मिळेल, या ब्राह्मणाच्या वाड्यात आपल्याला शक्यच नाही, असं ते बोलत होते.
सुवास आला. शक्यच आहे.
नाथबाबांनी ऐकलं आणि त्या जोडप्याला त्यांनी आतमध्ये आणलं आणि त्यांना भरपूर व्यवस्थित खाऊ पिऊ घातलं आणि त्यांचा सन्मान केला.
खाऊ पिऊ घातलं.
जसं ते सांगत होते, ते जे वडार जोडपं आहे त्यांचाही सकाळी उठल्यावर सन्मान केला.
हो,
आणि अजून एक, तुम्ही मगाशी पुरणपोळीचा उल्लेख केला म्हणून इथं सतत पुरणपोळीचं जेवण नाथबाबा आल्या गेलेल्या घालायचे.
पुरणपोळीचं
आता एक गावबा नावाचा नाथ महाराजांचा शिष्य म्हणा किंवा घरी काम करणारा एक सेवेकरी म्हणा होता आणि त्याला पुरणपोळी थोडा भोळसट होता, त्याला पुरणपोळी फार आवडायची.
सेवेत गोळ होतं
तर घरी तो सारखा पुरणपोळी मागायचा. आपल्याकडे पुरणपोळी ही सणासुदीलाच केली जाते, तर तो सारखा घरी पुरणपोळी मागायचा. तर एकदा वैतागून त्याची आई वडील असं म्हणाले की बाबा तू असं कर, नाथबाबांच्या घरी रोज पुरणपोळी असते, तिकडेच जाऊन तू राहा, म्हणजे तुला रोज पुरणपोळी खायला मिळेल. तो खरोखर इथं आला, थोडा बोळसट असलेला मनुष्य, आणि तो म्हणाला मला इथेच राहायचंय, मला इथेच तुमची सेवा करायची. लोक त्याला भोळा समजायचे, म्हणजे अडाणी होता, अंगठे बहादूर असेल. पण हाच गावबा नावाचा जो माणूस आहे, शेवटी संत एकनाथ महाराजांच्या निर्याणाच्या वेळी, त्यांचं निर्याण झाल्यानंतर मला वाटतं भावार्थ रामायण लिहायचं राहिलं होतं आणि आता हे कोण पुरं करेल रामायण याची चिंता लोकांना लागली होती.
भावार्थ रामायण
नाथांची रसाळवाणी, रसाळ लेखणी त्याच पद्धतीने पुढं कोण नेईल हे काही लोकांना पुन्हा दिसत नव्हतं. समोर तसा योग्य त्याचा माणूस दिसत नव्हता. तेव्हा नाथबाबांनी सांगितलं, हा गावबा जो आहे, हा भोळसट मनुष्य जो आहे, हा हे भावार्थ रामायण पुरं करेल.
पूर्ण केलं,
आणि खरोखर गावबाने ते भावार्थ रामायण पुरं केलं आणि तेही एवढं रसाळ आणि एवढं सुंदर आहे.
ते पूर्ण केलं.
नाथांचं रामायण आणि गावबाने लिहिलेलं रामायण हे वेगळं वाटत नाही. एवढं नाथांच्या सहवासात आलेल्या माणसांचं या पद्धतीनं सोनं होतं.
सोडून
आणि दुसराही त्याचा अर्थ आहे की ज्याला अधिकार नाही अशा अधिकारहीन माणसांना नाथबाबांनी अधिकार दिला, त्यांना अनुग्रह दिला, त्याला ज्ञान दिलं.
हो हो
तो या जातीतला, त्या जातीतल्या, या वर्गातला, त्या वर्गातला, खालचा वरचा असं काहीही न बघता त्यांनी हे केलं. आणि पितरांची गोष्ट तर माहितीच आहे आपल्याला की त्यांनी गावातल्या, तुम्ही हे सांगा ती गोष्ट पितरांची सांगा, राणू महाराजांची सांगा.
माहितीच आहे आपल्याला. हो, आता पित्राची गोष्ट आहे ती काय कीर्तनामध्ये अधिक रंगवून सांगितली जाते.
हो,
तर त्यातला पूर्वार्ध तुम्ही सांगितला जाता की ज्या पद्धतीने मग ते दलित मंडळी आतमध्ये आले, नाथ महाराजांनी त्यांना जेवू घातलं, पण तो दिवस त्यांच्या घरी त्या दिवशी पित्र किंवा श्राद्ध कर्म होता.
हा, श्राद्ध.
आणि मग जेव्हा गावातल्या ब्राह्मण मंडळींना हे कळलं की आपण जेवणाच्या आधी इतर मंडळी जेवली, तर आपल्याला कल्पना आहे आपल्या घरी श्राद्ध असलं तरी श्राद्धाला जे निमंत्रित असतात आधी आधी ते जेवतात, आपण त्यांच्या पाया पडतो, त्यांना पितृस्थानी मानतो आणि त्यांचं भोजन झाल्यावरती आपण किंवा इतर आमंत्रितांना आपण जेवायला घालतो. तेव्हा त्यांना राग आला की एकतर आमच्या आधी दुसरे बसले आणि तेही दलित बसले. त्यामुळे त्यांनी ठरवलं की नाथ महाराजांच्या घरच्या श्राद्धावरती बहिष्कार घालायचा. नाथ महाराजांनी मध्यम मार्ग काढला, म्हणाले पुन्हा स्वयंपाक होईल दुसरा, तुम्ही जेवा. पण त्यांना तो मार्ग काही आवडला नाही. मग तेव्हा ते म्हणाले नाथ महाराजांवर आपण बहिष्कार घालायचा, कोणी त्यांच्या घरी श्राद्धाला जायचं नाही आणि कोणी काही जण जातील म्हणून वाड्याच्या बाहेर दोन चार बाजूंना दोन चार दिशांना काही काही मंडळी थांबली की बुवा आत कोणी जाणार नाही हे बघण्यासाठी. आणि थोड्या वेळाने त्यांनी बघितलं की वाड्यातून त्यांना मंत्रांचे आवाज ऐकू यायला लागले. ते म्हणाले श्राद्धाचा विधी सांगायला कोण आलेला आहे बरं? म्हणून त्यांनी जेव्हा खिडकीतून म्हणा किंवा इतर प्रकारे आत डोकावून बघितलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही जी मंडळी पहारा देत होते यांचे जे मेलेले पूर्वज आहेत, कोणाचे वडील असतील, आजोबा पंजोबा, हे तिथे आलेले आहेत आणि त्यातलेच काही जण मंत्र म्हणतात आणि त्यातलेच काही जण पानावर बसून जेवतात. म्हणजे नाथ महाराजांच्या घरी श्राद्धाला फक्त त्यांचेच नाही तर इतरांचे पित्र सुद्धा तिथे येऊन जेवले. आणि मग जे मंडळी बाहेर उभे उभे होते, ज्यांचा नाथ महाराजांवर रोष होता, त्यांना त्यांची चूक लक्षात आली आणि त्यांनी नाथ महाराजांची क्षमा मागितली.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे या कथेतला मतितार्थ असा आहे, हे जे सामाजिक ऐक्य आहे, बंधुभाव आहे, हा रुजवण्याचं मोठं काम संतांनी केलं. आणि जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत असं जे संत बहिणाबाईंनी म्हटलंय, हा भक्कम खांब आहे. वारकरी विचारांचा, समतेचा, ऐक्याचा, बंधुभावाचा जो विचार आहे हा नाथबाबांच्या विचारांवर, नाथबाबांच्या कर्तृत्वावर तो अजूनही तोलला गेलेला आहे.
विचार.
म्हणून जनार्दन एकनाथ तो जो भक्कम खांब आहे हा नाथबाबांनी दिला. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये नाथबाबांना, त्यांच्या साहित्याला, त्यांच्या विचारांना एवढं महत्व आहे. आणि अभय महाराज, एके ठिकाणी आपण असं बोलत होतो, जोपर्यंत हे वारकरी आहेत, जोपर्यंत दिंडी निघतीये, जोपर्यंत आळंदी पंढरी देहूची पैठणची वारी आहे, तोपर्यंत या समाजामध्ये कोणीही भेद पाडू शकणार नाही, दुही माजू शकणार नाही, दंगल माजू शकणार नाही. असा हा अभंग, ज्याला नामदेव महाराजांनी अभंग असं त्यांच्या काव्यरचनेला नाव दिलं, मुळात हा समाज अभंग राहावा, त्याचं एकरूप राहावा, त्याचं ऐक्य बळकट व्हावं, याच्यासाठी संतांचं हे कार्य आहे. आणि हा जो षष्ठीचा उत्सव आहे, हा नाथ महाराजांचा वाडा आहे, राहतं घर आहे, हे ह्या याच्या चिरंतन स्मृती आहेत, या संतांच्या चिरंतन स्मृती आहेत. आणि आपलंही भाग्य आहे की या स्मृती आपण इथे येतो, माथा टेकतो, लोक हजारो लोक येतात, त्यांना आपण दाखवतो आहोत आणि आपल्या या प्रेक्षकांनाही हे सगळं पाहायला मिळते. हा जो नाथबाबांचा राहता वाडा आहे, हा मला असं वाटतं सामाजिक ऐक्याचं एक प्रतीक म्हणून इथं जतन केलेलं आहे.